नमस्कार, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. उद्या 6 डिसेंबरसाठी आपण व्हिडिओ बनवतोय. पहिल्यांदा निफ्टी बघूया. निफ्टीसाठी 24,800चा रेजिस्टन्स आहे आणि 24,800च्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता आणि याच्या खाली जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर बँक निफ्टीसाठी लेवल आहे 6 डिसेंबरसाठी 53,800चा रेजिस्टन्स आहे आणि याच्या खाली जोपर्यंत मार्केट आहे तोपर्यंत तुम्ही पुट बाय करायचं आहे आणि याच्या वरती जर मार्केट ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करू शकता. आपण आज काल आपण सेन्सेक्समध्ये 79,100चा पुट दिला होता, 95 रुपयाला दिला होता आणि याचा हाय बघू शकता आज 174.75पर्यंत गेलेला आहे. दररोज जवळजवळ 70 ते 80% प्रॉफिट ह्याच्यामध्ये आपण काढतोय. 100 रुपयाचाच फक्त प्रीमियम असतो, 1000 रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. आपली नवीन बॅच आजपासून चालू होते, संध्याकाळपासून 7:30 ते 8:30 आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही सुविधा याच्यामध्ये उपलब्ध आहेत. आपण 7व्या दिवसापासून रिअल टाईममध्ये प्रॉफिट घ्यायला सुरुवात करायला सांगतो स्टुडंटना आणि 15 दिवसाचा कोर्स आहे. 15 दिवसाच्या पिरियडमध्ये तुम्ही किमान 40 ते 50% फीसुद्धा कव्हर करतात आपले स्टुडंट. जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे, त्यावर नंबर फोन करून तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. धन्यवाद.